बौद्धांच्या विविध मागण्यांसाठी औंढा तहसील कार्यालयासमोर दिनेश हनुमंते यांचे अन्नत्याग आंदोलन. नमस्कार, PRAJASHAHICHA AWAJ न्यूजवरती आपले स्वागत. हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ येथे बौद्धांसाठी राखीव मतदारसंघ, दुबार मतदानाचा हक्क आणि इतर महत्त्वाच्या मागण्यांसाठी रिपब्लिकन नेते दिनेश हनुमंते दांडेगावकर यांनी तहसील कार्यालय औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली येथे चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. आंदोलकांनी आपल्या मागण्यांची एक सविस्तर यादी प्रशासनाकडे सादर केली असून त्यामध्ये प्रामुख्याने खालील मागण्यांचा समावेश आहे. बौद्धांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात राखीव मतदारसंघाचे स्वतंत्र मतदारसंघ राखीव ठेवण्यात यावे. बौद्धांना दुबार मतदान अधिकार देण्यात यावा. बौद्धांच्या स्वतंत्र वसाहती कराव्यात. जातीनिहाय जनगणना करण्यात यावी. अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षणात उपवर्गीकरण करू नये. आरक्षणात उपवर्गीकरण करायचे असल्यास प्रथम राजकीय आरक्षणात उपवर्गीकरण करावे. हिंगोली जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये बौद्ध स्मशानभूमीचे प्रश्न सोडवावेत. बौद्ध लोकांच्या ताब्यात असलेल्या गायरान जमिनी त्यांच्या नावे करून देण्यात याव्यात. आंदोलनाची पार्श्वभूमी लक्षात घेता रिपब्लिकन नेते दिनेश हनुमंते दांडेगावकर यांनी या गंभीर आणि दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या मागण्यांसाठी आवाज उठवला आहे. बौद्धांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व मिळावे, त्यांना दुबार मतदानाचा हक्क असावा, तसेच त्यांच्या सामाजिक आणि जमिनीच्या समस्या त्वरित सोडवाव्यात यावर त्यांनी भर दिला आहे. या अन्नत्याग आंदोलनामुळे परिसरात राजकीय आणि सामाजिक वातावरण ढवळून निघाले आहे. आंदोलकांनी प्रशासनाला स्पष्टपणे सांगितले आहे की जोपर्यंत त्यांच्या मागण्यांची दखल घेऊन योग्य निर्णय घेतला जात नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील. प्रशासनाने आंदोलकांच्या शिष्टमंडळाशी चर्चा करण्याचा प्रयत्न सुरू केला असून या आंदोलनावर कायम तोडगा निघतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दिनेश हनुमंते दांडेगावकर यांनी आपल्या मागण्या पूर्ण होईपर्यंत हार न मानण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.